असेल कशा प्रकारे जातीवादी मनोज जरांगेला सरकारमधील काही घटकांनी ज्या पायघड्या घातल्या होत्या जे दा, लांगुल लाचन केलं होतं आणि त्याच्यामुळं हे सत्तावन्न लाख जे कुनबेचे दाखले देण्याचा जी काही बुलेट ट्रेन चालू झाली आमचं सर्वात महत्वाचं आमचं मागणं हे की ओबीसी विरोधी आणि जरांगेंचं लांगुल लाचन करणारा आम्हाला मुख्यमंत्री नकोय ओबीसी पॅटर्न या निवडणुकीमध्ये चाललेला आहे ओबीसीचा अंडर करंटमधून महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे ह्या जरांगे पाटण किंवा जरांगेचं जे काय आपण जे म्हणत होतो ते सगळा तो खुटा ओबीसीनी मोडून टाकलेला आहे त्या ज्या ज्या धमक्या होत्या त्या सगळ्या धमक्या ह्या मतदानामधून ओबीसीनी दाखवून दिलेलं आहे की इथं महाराष्ट्रामध्ये ओबीसीच निर्णायक ठरणार आणि ओबीसी पॅटर्न आणि ओबीसी फॅक्टरच चालणार त्यामुळं आमची मागणी अशी आहे जर महायुतीला मुळे एवढं मोठं यश मिळालेलं आहे तर नक्कीच आता एक संविधान आणि एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महायुती सरकारची अशी जबाबदारी आहे की ओबीसीला कुठेतरी न्याय द्यावा गेल्या आठ नऊ वर्षापासून मग ठाकरे मुख्यमंत्री झाले असतील फडणवीस मुख्यमंत्री झाले असतील एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असतील एकंदरीत या सगळ्यात असं दिसतंय की एक, एक ठराविक समाजालाच तुम्ही फक्त राज्याचं नेतृत्व देता मग जर संख्याबळाचा जर विषय नसेल तर ओबीसीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रिमंडळामधील सगळ्यात ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं आणि जर संख्याबळाचं जर तुमचं गणित असेल तर मग त्या गणिताच्या नुसार भाजप म्हणतं की आमचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आणि हरियाणा पॅटर्न सारखं ओबीसीनी जर भाजपला एवढा मोठा मॅन्डेट दिलं तर मग लाडकी बहीण ओबीसीची लाडकी बहीण आणि भाजपमधील नेत्या पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ओबीसीना महायुती सरकारने न्याय द्यावा आणि संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श निर्माण करावा की आम्ही खरंच पुरोगामी तत्वावर आम्ही महाराष्ट्र चालवतोय ओबीसीनी आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला तर आम्ही ओबीसीसाठी आम्ही ओबीसी मुख्यमंत्री केला उपमुख्यमंत्रीपदामध्ये पण दोन उपमुख्यमंत्रीपद असतील तर ओबीसीने एक मु, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद द्यावं ठराविक समाजालाच आलटून पालटून जर ते देणार असेल तर नक्कीच कुठंतरी अन्यायाची भावना ओबीसी मध्ये दिसेल महायुती सरकारने याचा सारासार विचार करावा कारण की येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या पण खूप महत्वाच्या आहेत जर ओबीसीच्या तोंडाला पानं पुसली आणि सत्तेमध्ये जर वाटा व्यवस्थित नाही दिला तर मग महायुती सरकारला ओबीसी नक्कीच तिथं फटका देतील त्यामुळे आमची कळकळीची मागणी आहे की ओबीसीला सत्तेमध्ये वाटा देण्यात यावा लाडकी बहीण पंकजा आंदोलन होते लक्ष्मण हाके असेल तुमचं असेल तुम्ही आता मुख्यमंत्री पदाची मागणी करताय लक्ष्मण हाके कॅबिनेट मंत्री पदाची मागणी करतायत मग हे सगळे सत्तेपर्यंत जाण्यासाठी जे आंदोलन होते कारण तुम्ही ज्याप्रमाणे जा जनांगीवर जातीवादी म्हणून आरोप करताय मग ओबीसी जातीवादीच होतात ना त्या पद्धतीने ओबीसी जातीवादी कसे होते ना लक्ष्मण हाकेंनी त्यांच्या स्वतःसाठी कॅबिनेट मंत्री मागितला असेल की मागणी दिलं पाहिजे अजिबात नाही आम्ही दहा बारा वर्षापासून चळवळीमध्ये काम करतो ज्या वेळेस आणि आम्ही चळवळीसाठी ओबीसीला न्याय देण्यासाठी ओबीसीला निधी देण्यासाठी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमची चळवळ चल्वड़ करतो चळवळीमध्ये जर स सरकारचा लाभार्थी झालं तर चळवळ संपून जाती सरकारचा हाल हा म्हणावं लागतं सरकारच्या प्रत्येक भूमिकेचं स्वागत करायला लागतं आम्ही आमच्या स्वतःसाठी मागत नाहीये पण सत्तेमध्ये आमचे ओबीसीचे नेते आहेत ना मग आम्ही जर आम्ही कधीतरी आम्ही वीस वर्षातनं तीस वर्षातनं जर एक मुख्यमंत्रीपद माग मागितलं तर आम्ही कसे काय जातीवादी होतो